नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपला यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केटयार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहूया कांद्याला काय बाजारभाव भेटलेला आहे, कांद्याची परिस्थिती काय आणि कांद्याला भाव किती भेटलेला आहे, गोला कांदा कसा आहे, कांदा सरासरी कसा आहे, गुलटा गुलटी कांदा ला काय भाव भेटलेला आहे, कांद्याची आवक किती झालेली आहे बाजारमध्ये, तर हे सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहे. आणि मित्रांनो, दुसरा विषय एक असा होता की आपण आपल्या चॅनलवर एक मेंबरशिप चालू केलेली आहे. त्या मेंबरशिप चालू करण्याचे जॉईनिंग करायचं आहे. त्याचं नाव आहे हेल्प फार्मर. मराठीमध्ये त्याचा अर्थ आहे शेतकऱ्याची मदत. म्हणून 59 रुपयेमध्ये आपण ती मेंबरशिप चालू केलेली आहे. ते मेंबरशिपचा फायदा भरपूर काही आहे. तर मित्रांनो, मला सर्वांना विनंती आहे की आपण सगळेजण ती मेंबरशिप घेऊन सगळेजण आपल्या चॅनलशी जॉईन व्हा. आणि ज्यांनी कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि भरपूर शेतकऱ्यांनी आपला चॅनल बघतात, आपले व्हिडिओ बघतात, पण भरपूर शेतकरी यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. तर सर्व शेतकरी मित्रांना आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांना आपला चॅनल सबस्क्राईब करायला लावा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरच भेटतील आणि सर्व कांद्याची घडामोडी, कांद्याचे लिलाव, कांद्याची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. जय शिवराय.
450 60 रुपये, 470 रुपये, 75 80 रुपये, 490 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 501 रुपये, 501 रुपये, 501 रुपये एच मार्क. 410 रुपये, 15 रुपये, 420 रुपये, 25 रुपये, 430 रुपये, 32 35 रुपये, 440 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 450 रुपये, 51 52 रुपये, 55 रुपये, 460 रुपये, 61 65 रुपये, 470 रुपये, 470 रुपये तीनवार. याला जीपी मार्क. 300 रुपये, 310 रुपये, 20 रुपये, 330 रुपये, 35 40 रुपये, 350 रुपये, 55 60 रुपये, 370 रुपये, 370 रुपये तीनवार. टाक जीपी मार्क. 130 40 रुपये, 150 60 70 80 90 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 220 रुपये, 230 40 रुपये डी मार्क. जरा उजेड थोडा इथे पाहिजे. 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 220 रुपये के मार्क. 330 रुपये, 340 रुपये, 350 60 रुपये, 370 रुपये, 370 रुपये तीनवार. याला टाक एसकेटी मार्क.
410 रुपये, 20 रुपये, 430 रुपये, 440 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 450 रुपये, 51, 55 रुपये, 460 रुपये, 61, 65 रुपये, 470 रुपये, 470 रुपये शनिवार. याला MS mark. 420 रुपये, 430 रुपये, 35, 40 रुपये, 450 रुपये, 51, 55 रुपये, 460 रुपये, 61, 65 रुपये, 470 रुपये, 471 रुपये, 480 रुपये, 480 रुपये शनिवार. काही मार्क 480 रुपये, 85, 90 रुपये, 500 रुपये, 501 रुपये, 501 रुपये शनिवार. H mark. किती बाजू? 250, 60, 70 रुपये, 80, 90 रुपये, 300 रुपये, 310 रुपये, 320 रुपये, 320 रुपये तीनवार. डी मार्क 330, 40 रुपये, 350 रुपये, 55 रुपये, 360 रुपये, 370 रुपये, 370 रुपये तीनवार. काय झालं? SKD mark.
अभी काम करा, काम करा.
हॅलो, SKD.
320 D D.
460, 70 रुपये, 480 रुपये, 480 रुपये, 481 रुपये, 481 रुपये तीनवार. H mark 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये के मार्क. 150, 60 रुपये, 170, 80, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये पी मार्क.
ऐकलं बरं का?
कोणता मार्क?
डी. 410 रुपये, 20 रुपये, 430 रुपये, 35, 40 रुपये, 450 रुपये, 451 रुपये तीनवार. SKD mark. 150, 60 रुपये, 160 रुपये, 170, 80, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये पी मार्क. 420 रुपये, 430 रुपये, 35, 40 रुपये, 450 रुपये, 51, 55 रुपये, 460 रुपये, 460 रुपये तीनवार. किती मार्क?
हे किती? 470 रुपये, 480 रुपये, 480 रुपये एच मार्क. 410 रुपये, 30 रुपये, 430 रुपये, 35, 40 रुपये, 450 रुपये, 451 रुपये, 455 रुपये, 455 रुपये धन्यवाद. तर SKT 330 रुपये, 40 रुपये, 350, 60 रुपये, 360 रुपये कर SKT. 451 रुपये, 52, 53, 54 रुपये, 55, 56 रुपये, 460 रुपये, 61, 65 रुपये, 470 रुपये धन्यवाद. ठीक आहे, ठीक आहे. हो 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 चालेल. 120 रुपये, 130, 40 रुपये, 150, 60, 70, 80, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये पी मार्क. 410 रुपये, 20 रुपये, 430 रुपये, 35, 40 रुपये, 450 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 460 रुपये, 460 रुपये तीन वार. याला टाका MS mark. 310 रुपये, 20 रुपये, 330, 40 रुपये, 350, 60 रुपये, 370 रुपये MS mark.
त्या वादळात पुढे मधून आलो बस स्टँड तसा करून आणि परत वरडावर गेलो फोन मारायला.
470 रुपये, 75 रुपये, 480 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 490 रुपये, 490 रुपये एच मार्क. 430 रुपये, 35 रुपये, 440 रुपये, 45 रुपये, 450 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 460 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 465 रुपये, 470 रुपये तीन वर टाक प्रकाश मार्क. 400 रुपये, 400 रुपये, 410 रुपये, 410 रुपये, 420 रुपये, 420 रुपये, 21 रुपये, 25 रुपये. कुठे गेले आरवटे? एवढं करा ना.
420 रुपये, 430 रुपये, 35 40 रुपये, 450 रुपये, 51 55 रुपये, 460 रुपये. प्रकाश, प्रकाश मध्ये टाक. निवड करा जरा. 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 120 रुपये, 130 40 रुपये पी मार्क. 251 रुपये, 251 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 255 60 रुपये, 260 रुपये डी मार्क.